विषय घेऊन येत आहे प्रयास.
आजचा नवीन विषय वनस्पती. वनस्पती मानवीप्रमाणे त्यांना सुद्धा जेवणाची गरज असते. म्हणजे आपल्याला जसं पाच मूळ अवयव असतात, तसं वनस्पतींना सुद्धा पाच मूळ अवयव असतात. ते म्हणजे मूळ, खोड, पान, फूल आणि फळ. सर्वप्रथम येतं मूळ. मूळ जे असतं ते वनस्पतींना आधार देतं. वनस्पतींना जमिनीमध्ये जे क्षार असतात त्यापासून वनस्पतीला फळ करण्यासाठी वरती पाठवतं. त्यानंतर खोड. खोड जे असतं ते सुद्धा मुळासारखंच काम करतो. तो सुद्धा झाडाला आधार देतो. तो काय जी मुळापासून जे क्षार वर पाठवण्याचं काम तो करतो. त्यानंतर पान. पान काय करतं? पानामध्ये हरितद्रव्य असतं, त्यामुळे ते हिरवे असतात. त्यामध्ये प्रकाश संश्लेषणची प्रक्रिया होते व त्यानंतर ते आपले फळ निर्मिती करतात. त्यानंतर फूल. फुलावर फूल काय करतं? जे आपले कीटक असतात त्यांना फूल आकर्षित करतं, कारण की त्यांच्या पायावर परागकण चिपकलेले असतात. ते काय करतात? इकडून फुलं ते इकडून फुलं चं परागकण घेतात व ह्या फुलाहून त्या फुलावर जातात. त्यापासून परागकणची प्रक्रिया होते व त्यानंतर आपल्याला फळ भेटतात. त्या फळ काय करतं? जे आपण फळ खातो त्याचे बिया आपण टाकून देतो. त्यानंतर त्याच्यापासून नवीन अजून एक झाड होतं. मग डबल असंच प्रक्रिया होतात. वनस्पती आपण तोडली नाही पाहिजे, कारण की त्यापासून आपल्याला पाऊससुद्धा पडत नाही, आपल्याला श्वाससुद्धा घेता येणार नाही. धन्यवाद.